नमस्कार मित्रांनो, राज्यात माहे जून व सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज हे रिलीफ पॅकेज घोषित करण्याबाबतचा हा महत्त्वाचा जी आर जो आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हा जी आर जो आहे आता शासनाने जो आता जो निर्गमित केला होता तो दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी हा निर्गमित केला होता. हा जो शासन निर्णय होता मित्रांनो, तुम्ही संपूर्ण माहिती इथे घेऊ शकता. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे, कारण की जून जुलैमध्ये असं जून ते सप्टेंबर खूप पाऊस पडला आणि नुकसान जे आहे शेतकऱ्यांना भरपूर झाले. शासन निर्णय काय सांगतो मित्रांनो, शासन निर्णयामध्ये इथे जी माहिती दिली ती बघूया मित्रांनो आपण. राज्यात जून सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालावधीमध्ये खरीप खरीप हंगाम जो असतो मित्रांनो, अतिवृष्टी पुरामुळे शेती पिकांचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान होणे, मनुष्य प पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, व्यक्ती तसेच सार्वजनिक मालमत्ता नुकसान झालेले आहे. असे अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज हे रिलीफ पॅकेज म्हणून देण्याचा हा शासनाचा जो महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तुम्ही इथे खाली बघू शकता मित्रांनो, यामध्ये जे आहे मित्रांनो, जे अपघातग्रस्त जे आहे मित्रांनो, अपघातग्रस्त व्यक्तींना जे कुटुंबांना जे ते आर्थिक मदत आहे मित्रांनो, जे चार लाख रुपये आहे मित्रांनो प्रति व्यक्ती वारसांना हा लाभ मिळणार आहे. अवयव जे अथवा डोळे निकामी झाल्या ते आर्थिक सहाय्य जे आहे चाळीस ते साठ टक्के अपंगत्व असल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये आणि साठपेक्षा जास्त अपंगत्व आल्यास अडीच अडीच लाख रुपये जे आहे शासनाने जे देणार आहे. जखमी व्यक्ती जर असेल मित्रांनो, त्याला आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये आणि एका आठवड्यापेक्षा कमी कालावधी जर असल्यास तर पाच हजार चारशे रुपये असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही महत्त्वाची बातमी तुम्ही संपूर्ण माहिती इथे बघू शकता मित्रांनो. जी आरच्या माध्यमातून जे आहे झोपडी जर खराब झाली असेल, तुटली असेल तर आठ हजार रुपये झोपडी, गोटा तीन हजार रुपये आणि जे आहे मित्रांनो मृत जनावरांसाठी जे आहे महत्त्वाचं इथं शेत शासनाने पाऊल उचललं आहे, कारण की दुधाळ जनावर जे असतात मित्रांनो त्यांना पा सदतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर हे देण्यात येणार आहे. ओढकाम करणारी जनावरे बत्तीस हजार रुपये, लहान जनावरे वीस हजार रुपये प्रति जनावर जे आहे मिळणार आहे. शेळी चार हजार रुपये, शेळी मेंढी कुक्कुटपालन शंभर रुपये प्रति जे आहे इथं दिले आहे. आणि शेती पिकांच्या नुकसानासाठी मित्रांनो जिरायत पिके आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादे मर्यादित आश्वासित सिंचनाखाली बागा बागायत पिके सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी हे तीन हेक्टरच्या मर्यादित असेल मित्रांनो. बहुतेक बहुवार्षिक जे पिके असते मित्रांनो पा बावीस हजार पाचशे रुपये हेक्टरी आणि तीन हेक्टरच्या मर्यादेत दोन हेक्टरपर्यंत S D R R F निधीतून व वाढीव या एक हेक्टरवर मदत राज्यात निधीतून देण्यात येईल.
हे महत्त्वाचं जी आरमध्ये संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता मित्रांनो, कारण की इथं दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदी पात्र प्रवाह बदलण्यामुळे शेतजमीन वाहून जाणे, तसेच यासाठी शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर हे दर शासन देणार आहे. आणि मत्स्य व्यवसाय जे करणारे व्यावसायिकांना जे बो बोटींची दुरुस्ती जाळी यासाठी सुद्धा सहा हजार, पंधरा हजार, तीन हजार, चार हजार अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती इथे बघू शकता. आणि कृषी विभागाचं काय म्हणणं आहे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी, पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते अशा लोक शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाच्या बियाणे व इतर जे अनुषंग अनुषंगाने बाबींकरिता जे प्रति हेक्टरी जे आहे मित्रांनो दहा हजार रुपये जे आहे आता तीन हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत अर्थसहाय्य मदत पुनर् पुनर्वसन विभागाकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफ अंतर्गत देण्यात येणार आहे मित्रांनो. पशुसंवर्धन विभागातसुद्धा हा खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. हा शासन निर्णय खूप महत्त्वाचा मित्रांनो, कारण की जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये खूप जो जोराचा पाऊस झाला आणि नुकसान झाली. मका पिके सर्व पिकांची जी आहे मित्रांनो खूप शेतकऱ्यांचं नुकसान झाले. हे महत्त्वाचं जी आर काढून शेतकऱ्यांना आणखी याचा लाभ मिळाला नाही. लवकरच त्याचा लाभ मिळणार. लाभ कधी मिळणार? लाभ जर मि डी बी इथं काय दिलं मित्रांनो, ई के Y C E K Y ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्या असलेल्यांना मदत मिळणे सुलभ सुकर होण्यासाठी डी बी टीद्वारे मदत वितरणासाठी आवश्यक ई के वाय सी प्रक्रियेतून सूट देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही त्या अशा शेतकऱ्यांनी प्रचलित पद्धतीने ई के वाय सी केल्यास मदत वितरित करण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे ॲग्रीस्टॅकचा फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला लाभ मिळण्यापासून तुम्ही वंचित राहू शकता आणि तुम्हाला जो लाभ मिळाला तरी तुम्हाला दोन महिने त्याची शिल्लक वाट बघावी लागेल. त्यानंतर यादी निघाल्यानंतर तुमची सेपरेट यादी निघेल आणि तुमचं जी नो यादी निघाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ते पैसे वितरित होईल. ह्या प्रोसेसला फॉलो न करता मित्रांनो तुम्हाला आतासुद्धा संधी गेलेली नाही, कारण की तुम्हाला ॲग्रीस्टॅकमध्ये जे आहे आता फार्मर I D तुम्ही जर काढले नसेल तर काढून घ्या आणि के वाय सी जर त्याची बाकी असेल तर के वाय सीसुद्धा करून घ्या, कारण की तुम्हाला सर्व शासनाचा लाभ आहे मित्रांनो तो आता असा डायरेक्टली बेनिफिट ट्रान्सफरमार्फत मिळणार आहे, डी बी टीमार्फत मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला फार्मर I D जे आहे मित्रांनो महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना फार्मर I D नसल्यामुळे त्यांना हा लाभ मिळाला नाही, कारण की लाभ मिळण्यासाठी फार्मर I D आवश्यक आहे. बऱ्याच नैसर्गिक आपत्तीचे पैसे आले जे आहे मित्रांनो, पैसे जे आले बऱ्याच लाभार्थ्यांकडे जे फार्मर नसल्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे पडले नाही, त्यांना आता एक महिना तरी वाट बघावं लागणार आहे. ज्या लाभार्थ्यांची फार्मर I D होती त्यांच्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक जो ऐंशी टक्के डाटा मॅच झालेला आहे मित्रांनो, ऐंशी डाटा टक्के डाटा मॅच झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत पैसे शासनाकडून टाकण्यात आले. हे महत्त्वाची बातमी मित्रांनो, लवकर लवकर फार्मर I D काढून घ्या आणि शासनाकडून जे अनुदान मिळते त्याचा लगेच डायरेक्टली तुमच्या खात्यामध्ये लाभ घ्या. ही महत्त्वाची बातमी जवळच्या मित्रांसुद्धा पाठवा.
आणि तुम्हाला लवकरच याच अनुदान मिळणार आहे. कधी मिळणार? जर रे रिलीफची जी घोषणा करण्याबाबतचा महत्त्वाचा जी आरसुद्धा केलेला आहे, पण शासनाने याच्यावरती स्थगिती थोडी आणली असेल किंवा नसेल ती पण हे लाभ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. जी आर निघाल्यानंतर ही मदत नक्कीच मिळते मित्रांनो, तुम्हाला हा लाभ नक्कीच मिळेल. ही महत्त्वाची बातमी होती. जवळच्या मित्रांना पण पाठवा, शेतकरी मित्रांना पण पाठवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अशीच अपडेट वेळोवेळी मिळतील. तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.